सांगली महापालिकेतील एक महत्त्वपूर्ण बैठकीत घरपट्टी वाढीच्या संदर्भात पत्रकारांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना प्रश्न विचारू लागले होते. त्यांच्या प्रश्नांच्या भडीमाराला तोंड देण्याऐवजी आयुक्तांनी पत्रकारांना धक्काबुक्की केली आणि मीडियाचा कॅमेरा हिसकावण्याचा प्रयत्न केला. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जनतेमधून आयुक्तांच्या भूमिकेवर संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. सांगली महापालिकेत घरपट्टी वाढीच्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीत पत्रकारांनी आयुक्तांना अनेक प्रश्न विचारले, ज्यामुळे आयुक्तांना त्यांच्या मनमानी कारभाराचे प्रतिबिंब दिसू लागले. प्रश्नांच्या भडीमाराला सामोरं जाण्याऐवजी आयुक्तांनी पत्रकारांशी दुर्व्यवहार केला. सांगली महापालिका आयुक्तांची पत्रकारांना धक्काबुक्की ही घटना निवडणुकीच्या राजकारणातील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरू शकते. पत्रकारांच्या अधिकारांचे उल्लंघन करणाऱ्या अशा कृत्यांना विरोध करणे आवश्यक आहे. या प्रकरणातून सांगलीच्या नागरिकांना स्वतःच्या अधिकारांबद्दल जागरूक होण्याची संधी मिळाली आहे. सांगली महापालिका आयुक्तांची पत्रकारांना धक्काबुक्की एक गंभीर घटना.